नमस्कार, स्पंदन एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. रयत विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष अक्षय चव्हाण ॲक्शन मोडवर. बोगस व टाळाटाळ करणाऱ्या वाहन विमा कंपन्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी रयत विद्यार्थी मंचचे पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष अक्षय चव्हाण यांनी केलेली आहे. त्याचबरोबर कराड उत्तरेस असलेले बांधकाम कामगार ऑफिसमध्ये लोकांची प्रचंड प्रमाणामध्ये गैरसोय होताना पाहायला मिळाली आहे. छोटंसं ऑफिस असल्यामुळे ऑफिसमध्ये तुंबळ गर्दी होत आहे. पिण्याचे पाणी नाही, शौचालय नाही, लोकांना बसण्याची व्यवस्था नाही. सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेल्या ठिकाणी या ऑफिसचे शिफ्टिंग करण्यात यावे, अशी मागणी अक्षय चव्हाण यांनी केली आहे. जनता मालक आहे आणि तुम्ही जनतेचे सेवक आहात. जनतेची सेवा करण्याचे तुमचे कर्तव्य आहे. अशा परिस्थितीमध्ये संबंधित स्टाफ लोकांशी गैरवर्तन करताना पाहायला मिळाले आहे. याचा जाब अक्षय चव्हाण यांनी विचारला असून यासंबंधीचे निवेदन कराडच्या तहसीलदार कल्पना ढवळे व उपपोलीस निरीक्षक यांना देण्यात आले आहे. यावेळी त्यांच्यासोबत सिद्धेश पाटील, महेश जरंगे, अनिल कदम, चंद्रकांत कदम व रयत विद्यार्थी विचार मंचचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रीय समाज पक्ष व बळीराजा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष मी चंद्रकांत यादव व महेश जरंगे यांनी तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. ते निवेदनामध्ये असे होतं की कराडमध्ये मोठ्या प्रमाणात वाहन विमा कंपनीमध्ये बोगस कारभार सुरू आहे. कोणता तरी बाजार विमा ग्राहकाच्या माथी मारला जातो आणि ज्या शोरूम आहेत, गाडी विक्री करणारे शोरूम आहेत, ते त्यावेळेस ग्राहकाला कोणती सूचना, पूर्वसूचना देत नाहीत. ज्यावेळेस कोणता अपघात घडतो किंवा काय होतं, त्यावेळेस विमा कंपन्या या उडवाउडीची उत्तरे करतात व संबंधित शोरूम हे हात वर करतं. त्यामुळे आम्ही त्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा किंवा त्यांची एक मिटिंग लावा आणि ज्या विमा कंपन्या चांगल्या प्रती हे देणार आहेत, सुविधा देणार आहेत, त्यांचाच विमा उतरून घ्यावा असे संबंधित शोरूमला हे सांगण्यात यावं. या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांशी त्याबद्दल डिस्कस केलं व त्यांचंही म्हणणं आलं की खरोखर ही ग्राहकांची होणारी लूट आहे, ती तात्काळ थांबली पाहिजे. अशा प्रकारे आम्ही त्यांना इशाराही दिला आहे की जर या गोष्टीवर जर आपण कोणतीही कारवाई जर केली नाही तर आम्ही आपल्या ऑफिससमोर आंदोलन करू, असा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार. अक्षय तानाजी चव्हाण, रयत विद्यार्थी विचार मंच व बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्ष यांच्या माध्यमातून आज तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन असं होतं की ज्या बोगस कंपन्या आज शोरूममधनं गाडी बाहेर निघाल्यानंतर जे बगळे बसलेले असतात इन्शुरन्स ठोकण्यासाठी, एखाद्याच्या गळ्यामध्ये इन्शुरन्स मारण्यासाठी, त्या बोगस कंपन्यांवरती कारवाई झाली पाहिजे असं निवेदन आम्ही आज दिलेलं आहे. त्याच्यामध्ये निवेदन देतात खरं, त्याच्या गळ्यामध्ये इन्शुरन्स मारतात खरं, पण ते इन्शुरन्स ज्या वेळेला क्लेम करण्याची वेळ येते त्यावेळेला खरोखर त्या लोकांना तो इन्शुरन्स मिळतो का, हा आमचा प्रश्न आहे. आणि जरी मिळाला, 50% देऊ, 40% देऊ, त्याची पाक मगजमारी करून ठेवतात, त्याला पाक हेलपाटे मारून मारून त्याला वैताग आणून सोडतात. का त्यांचा अधिकार नाही? सर्वसामान्य जनता ही मालक आहे, त्या मालकांबरोबर तुमचा हा चुकीचा गैरव्यापार चालू आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही. हे कुठं ना कुठेतरी थांबलं पाहिजे. हे कुठं ना कुठेतरी लोकांची जी गैरसोय होत्या त्याचे प्रश्न सुटले पाहिजे. या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावावं अशी या ठिकाणी आम्ही तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही सगळ्या रयत विद्यार्थी विचार मंच, बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्षांच्या माध्यमातून आम्ही मॅडमला सांगू इच्छितो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.